आजची वात्रटिका आहे बहुरंगी पाऊस. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 16 सप्टेंबर 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं जे पावसाचे आणखी नवे रंग आपल्याला उलगडून दाखवतो आहे. म्हणून पाऊस खट्याळ पाऊस खोडील, पाऊस खट्याळ पाऊस खोडील, पाऊस रातवा धरून दाखवतो. रातवा धरणं, एकदा संध्याकाळी पाऊस आला आणि तो रात्रभर थांबला की त्याला गावाकडे ग्रामीण भाषेमध्ये रातवा धरणं असं म्हणतात. म्हणून पाऊस खट्याळ पाऊस खोडील, पाऊस खट्याळ पाऊस खोडील, पाऊस रातवा धरून दाखवतो. पाऊस पक्का लहरी मोहम्मद, लहर येताच तो कहर करून दाखवतो. पाऊस पक्का लहरी मोहम्मद, लहर येताच तो कहर करून दाखवतो, तो कहर करून दाखवतो.
सूर्यकांती.